News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ढवळगावमध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू. श्रीगोंदा तालुक्यातील ढवळगाव येथे विसापूर ढवळगाव रस्त्यावर अरणगाव दुमालाजवळ 34 नंबर चारीला रस्ता क्रॉस करत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा जागीच मृत्यू झालाय. ढवळगाव परिसरामध्ये अनेक दिवसांपासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. तर काही दिवसांपूर्वी या भागामध्ये दिवसा ढवळ्या बिबट्या दिसण्याचा प्रकार घडला होता. बिबट्याने दिवसा दोन शेळ्या पळवल्याची घटनाही घडली होती. वाड्या वस्तीवर पाळीव कुत्रे, गाई, वासरे यांच्यावरही बिबट्याने हल्ला चढवला होता. वन विभागाला मागणी केल्यानंतर बिबट्याचा वावर असलेल्या भागामध्ये पिंजरा लावण्याचे काम केले होते. परंतु आता अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. ही माहिती वन विभागाला दिली असता घटनास्थळी वनरक्षक चंद्रकांत मरकड, वन कर्मचारी हनुमंत रणदिवे, वनरक्षक हुमरे, वन कर्मचारी कचरू शेख, भरत पवार, बाळू थोरात इत्यादी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला आणि मृत्यू झालेल्या बिबट्याला बेलवंडे या ठिकाणी नेऊन शवविच्छेदन करून दफन करण्यात आले. Bureau report, news 24 ghadamodi, Shrigonda. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.